आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. कोकणाला जलवाहतुकीपासून जोडण्यासाठी DPR तयार करत असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
ती चर्चा झाली. स्टोरेजची फॅसिलिटी कशी वाढवायची, कोल्ड स्टोरेजची फॅसिलिटी कशी आणायची, वाहतुकीसाठी आपण कसं याच्या डिस्टन्स कमी करू शकतो, हा एक विषय आहे. एक महत्वाचा DPR मीही माझ्या खात्याच्या माध्यमातून तयार करायला लावलं, जेणेकरून आपण <clears throat> हे विविध तालुके, म्हणजे आता आपल्याला रत्नागिरीहून जयगडला यायचं असेल तर जल वाहतूक कशी तयार करायची, रत्नागिरीतून वेंगुर्ला जायचं असेल तर कोकणाला जल वाहतुकीच्या माध्यमातून कनेक्ट करणं, त्याचा पण DPR माझ्या खात्याच्या माध्यमातून मी तयार करतोय. आता जसं M2M फेरी आपण इथून मुंबईला जातो, पण तुम्हाला अगर इथून मालवणला जायचं असेल, तुम्हाला रत्नागिरीतून अगर जयगडला यायचं असेल किंवा रत्नागिरीतून गणपतीपुळ्याला जायचं असेल तर त्याही पद्धतीची जल वाहतूक तयारी त्याचा DPR मी तयार करतोय. माझा 6 महिन्यामध्ये MMBच्याच माध्यमातून मी सुरू करणार आहे ते. म्हणून एकंदरीत विविध या प्रयत्नातून या पूर्ण व्यवसायाला, व्यापाराला चालना कशी द्यावी त्या दृष्टिकोनातून चर्चा झाली.
आमचं सरकार हिंदू समाजानं निवडून दिलंय, असे खळबळजनक वक्तव्य महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलंय.
का म्हणजे असं जातीपातीचं राजकारण.
एक लक्षात घ्या, आमचं सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. आमच्या सरकारला हिंदू समाजाने निवडून आणलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आमच्या छत्रपती शिवरायांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं तेव्हा 18 पगड जातींना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज स्थापन केलं. ती महाराजांची लढाई ही इस्लाम आणि मुघलांच्या विरोधात होती, ती हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून हिंदुत्ववादी सरकार काम करत असताना अशा पद्धतीने हिंदूंना पहिलं भाषेच्या माध्यमातून त्यांचं विभाजन व्हावं असे प्रयत्न जिहाद्यांच्या माध्यमातून झाले. काही लोकांना सुपाऱ्या दिल्या गेल्या. आता भाषेमध्ये ते लोकांनी यश मिळवू नाही शकलं म्हणून जात आणलेली आहे. फक्त हिंदूंमध्ये जात नाही आहे, मुसलमान समाजामध्ये पण असंख्य जात आहेत, पण मागताना ते फक्त मुस्लिम आरक्षणच मागतात. त्यांच्याकडे पण तेवढ्याच जाती आहेत जेवढ्या आपल्या जाती आहेत. म्हणून हे हिंदूंना तोडण्याचे सगळे हे कटकारस्थान आहेत. पण आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सक्षम आहेत, कडवट हिंदुत्ववादी आहेत. म्हणून त्यांच्या ह्या राज्यामध्ये कधीही कुठल्या हिंदूंना आपसात लढायला ते कधीही देणार नाहीत. हिंदू समाज म्हणून एकत्र ठेवण्याचं काम हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब निश्चित करतील आणि करतायत.
ओबीसी समाजाच्या आरक्षणाला जराही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल, असं आश्वासन मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिले आहे.
उदय सामंत म्हणतायत.
ते पण ते आता तुमचे रत्नागिरीचे पालकमंत्री येतील तर त्यांना का बोललो हे तुम्ही विचारा ना. तुमचं काम मी कशाला हलकं करू?
सर, ओबीसी समाजाचा देखील महामोर्चा मुंबईत दसऱ्यानंतर.
दसऱ्यानंतर
तुम्हाला परत बोलतो, हिंदू समाजाला एकत्र ठेवण्यासाठी आमचे देवेंद्र फडणवीस साहेब सक्षम आहेत. ओबीसी समाजाचं 1%ही आरक्षणाला हात न लावता, आता राणे समितीबद्दल मॅडम बोलले, राणे समितीमध्ये हेच तर लिहिलेलं ना, घटनेच्या 15(4) आणि 16(4च्या प्रमाणे आपण स्वतंत्र सिद्ध करा आणि आरक्षण द्या. ह्यासाठी कुठलाही अन्य जातीचा आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या असं राणे समितीने पहिलं उल्लेख केलं. मग नंतर आमच्या फडणवीस साहेबांच्या सरकारने ते आरक्षण टिकून दाखवलं. मग उद्धवजींचं सरकार 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंनी घाण करून टाकली. मग 2.5 वर्ष परत आमचे महायुतीचं सरकार आलं, आम्ही परत टिकणारं 10% आरक्षण दिलं आणि आता परत देतोय. ओबीसी समाजाचे 1% आरक्षण द्यायला देणार नाही, आम्ही ठणकावून सांगतो, काय चिंता होणार नाही. इथे हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, हिंदुत्वाच्या विचाराचं सरकार आहे. इथे कोणाला चिंता करायची गरज नाही, कुठल्याच हिंदूला चिंता करायची गरज नाही.
सर, पण भुजबळ साहेब जीआरच्या संदर्भात साशंक आहे.
हो, पण त्यांना समजवण्याची भूमिका आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब घेतील ना. आमच्यातली ट्युनिंग तुम्हाला माहित नाही मॅडम. त्याला येऊ का?
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.